गुड मॉर्निंग मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणीवर आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे आपल्याला video काही जास्त करायला मिळत नाही आणि कामावर असल्याने कामावर वगैरे असल्यावर टाईम पण मिळत नाही. तरी देखील आज आपल्याला सुट्टी आहे तर आपण आलो video करण्यासाठी. तर नजारा पण बघू शकता, सकाळचे अकरा वाजलेत. काय तर मित्रांनो, आपण आता डॅमकडे चाललो आहोत.
पण ही सगळे ना, ही सगळी तुटते, सगळी तुटते.
आपण आता विरा विरारला आहोत, फुलपाडा.
तू चार बाजून त्या काल आहे परवाच्या दिवशी पट पायात आणि खालचं खाल खाली.
तर या डॅमकडे जायचा रस्ता आहे.
video.
चला तर मग पुढे कंटिन्यू राहा.
तुझा तो महेश बोलला ना रात्री.
अरे भेटतात तिथे मासे.
कोण बोलला? अरे पाणी ढोपरावर होतं तेव्हा मी होतो ना
नाही, पाणी आहे भरपूर आहे डॅमला.
नाही भेटत माशी तिकडं, पण ते त्या साईडला.
बघूया आता सर्व.
अरे काहीतरी घे खायला, पण एखादा पाव घे.
चला आपण डॅमवर चाललो मच्छी पकडण्यासाठी.
ब्रेड पाव असतात ना, ते पाव घे.
बघूया मासे भेटतायत की नाही काय माहीत नाही, पण आपण चाललो आहोत.
हे हिरे, हे जेवण कर, व्हिडिओ करताय मयूर.
हा
दाखवलं ना त्यांना बघितलं पाहिजे.
घेतलं. वसई virar महानगरपालिका अग्निशमन.
हे बरं आहे आपले हे हे पण घे, ते गोडाले पाव असं माहितीये ना, चौकणी लांब, ते वाले पाव घे.
काय हा
युवा कॉलनी पण आली आग लागली.
हा हो, आग लागली.
युवा कॉलनीला मैं ऊपर आऊँ
कांदा बटाटा छावे
कुठे आहे बेकरी?
बघ पुढं
म्हणून तुला पाव दाखवला ना.
भयू, वडापावचे पाव नको.
हा
मग
नाही नाही, ते भेळ पाव असतो त्याला याला चिपकवशी वास गेला पाहिजे ना थोडाफार.
हे बघ, थांब मी सांग.
हा सांग म्हणजे मेंदू
ते विरघळून जातील रे.
काय
अरे विरघळतात. त्याला बोल ना, असं खराब वगैरे झालं असं पण चालेल आपल्याला. ते कुठं असं चॉकलेट घेत आहे <laughs> यांना खायचं. बघू शकता आपण हा पाव घेतला मासे पकडण्यासाठी लावण्यासाठी गळ्याला.
थांब, हे देणार नाही तिथं.
दोघांनी दोघांनी हजार के खरीदे पर सौ रुपये का छूट.
नाही, गेलं काय केलं का कामाच्या डबीमध्ये नवीन पाक काढला ना, मग जुना पाक टाकायचा ना, तो जुना पाक परत तिथे ठेवला, नवीन पाक काढला. आणि स्टेशनला आलो की बघतो बोला नवीन पाक काढला, शंभर कुठे बघताय तुला बोललो होतो जुना पाक ठेवला आणि नवीन टा का गेलो आलो गेलो गेलो हो नाही येत आत गेलो मी भेटतो आणि काय बोलला तर हाय असं वर केला आणि काढलं लगेच आग कोणाच आला वास लगेच लगेच वास गेला
तसा नाही.
चला तर मग कंटिन्यू राहा मित्रांनो.
गावला.
आणि हे जे समोर दिसतंय ते स्विमिंग पूलचं आहे.
मयूर त्याला राहशील काय पंधरा तरी सांगतो
हा,
त्याला सांगितलं अठरा हजार रुपयाला शाळेची गाडी देतो.
तर आपण आता आलो आहे डॅमकडे. आणि हे जे समोर दिसतंय ते जीवदानी.
video काय दिला दाखवतो
तो बोलतो समोर
तर आपण आता डॅमकडे जाऊयात.
तुला चांगली सवय झाली रे आता.
नको नको थांब. तर मित्रांनो इथं जाळा मासा आहे कुठेतरी, तर बघूया आपल्याला दिसतोय काय. तर तुझं कसं लक्ष गेलंय ते तुला दिसतंय, मला हा लावडा गाणं उघडं करतोय.
काय केले मी?
गेला.
तर मित्रांनो हा विरारचा डॅम्प आहे फुलपाड्याचा.
पांढरी मच्छी आहे तिथे.
तर खूप दिवस झाले video काय करता आला नाही आपल्याला मित्रांनो, थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे video पण नाही करायला जमत आणि कामामध्ये पण थोडं बिझी असल्यामुळे थोडा वेळ नाही भेटत आहे. तर आज संडे आहे, तर आपण आलो आहोत तिकडे फिशिंगसाठी आलो आहोत खरं तर, पण आपल्याला माहीत नाही इकडे गळाला लागतात की नाही लागतात, पण आपण ट्राय तर करणारच आहोत. बघूयात पुढे भेटले तर तुम्हाला कं नक्कीच सांगू.
मला जाऊ video काढणार. तो बघ आला, तो बघ आला.
बरोबर
हे बघा बदक पण आहे ते, पिकॉक.
मयूर तो बघ गोविंद कावला. मयूर
कोण मला काय का बघ
काय बघ घरात घ्यायची आहे बालगाय.
हम्म
निघाय खराब एवढी चांगली आहेत बघ, मग काय फायदा वाईट.
हे बघू शकता बदकाचे पिल्ले आहेत, दोन आहेत.
अरे पान कावला आहे तो.
हे तिथे खेचतात ते. चल तू इथे गल टाक इथं, चल.
स्पीड बोट आहे. अरे पण इथं मासे नाही दिसत आहेत प्रमोद. तर आपण डॅम्पला आलो आहोत, हे बघू शकता,
अरे मयूर त्याला दाखव ना, तो बघ, तो बघ आला बघ, तो बघ त्याला दाखव.
ते पण दाखवले आहे. तर आपण मच्छी पकडायला तर हेच मच्छी पकडताय पाण्यामध्ये, आतमध्ये जाऊन
नाही हे नाही
मच्छीच पकडतायत ते.
मयूर मयूर हे नाही
डॅम खूप मोठा आहे.
कोणाला दाखवतो रे video कॉल करून?
बोल ना.
जीवदानी
मयूर शेकोटी दाखव. मयूर
मग तो काय रे तू?
गणपती मंदिर बघितलं?
हो कुठं
कुठे
एकदम सीधा जायचं, एकदम पुढं. बघितलं
आपण चालल्या गणपती नाही, बारोंडा मंदिर बदले.
बघितलं
हो barondadevi बदली.
टुर्नामेंट चालू आहेत ना इथे क्रिकेटच्या?
ना.
काय नाही
ओके हां.
टुर्नामेंट रविवारी जरा भेटतो.
अरे मी काय बोलतो मयूर नाही, मयूरला बोल त्याचे मित्र कोण ते खेळायला घेत आहेत, आपण जाऊ यांच्या संध्याकाळी. पण त्यांना सांगायचं आम्ही खेळायला येऊ एका अटीवर, पहिली बॅटिंग पहिली बॉलिंग आम्हाला आणि फिल्डिंग किपिंग करणार.
आहे एवढं मेहरबानी करा त्यांच्यावर.
नाही नको मग आम्ही बाहेर लाईन बॉल म्हणून लाईन बॉल उभं राहू, पाचशे रुपये द्या बस.
जबरदस्ती नाही.
तर इथे क्रिकेटच्या मॅची देखील चालू आहेत, त्याही देखील तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवतो. तर आपण वॉटरफॉल वॉटरफॉल आहे आपलं ह्याचं डॅमचं. तर आता पाणी आटल्यामुळे ते क्रिकेटचे वगैरे मॅच वगैरे खेळतात मुलं. तर आपल्याला सरळ स्ट्रेट जायचं आहे. बघू शकता आजूबाजूचा परिसर, डोंगर वगैरे पण बघू शकता.
विचार आहे भाऊ, हा बघ काय बनणार ही.
तर आपण स्ट्रेट आलो आता सरळ, चल आलो.
अरे भाऊ हे भाऊ आता किती वेळ लावतोय बघ.
तर असं जायचं आपल्या सरळ. बघू शकता नजारा वगैरे पण छानसं असं आहे.
आणि डॅम्प आहे मित्रांनो, बघू शकता. सेम वातावरण मित्रांनो गावसारखंच आहे इकडे. तर आपण आता घरी चाललो. फिशिंग तर काय मिळाली नाही मित्रांनो आपल्याला. फिशिंगला आलेलो होतो पाव घेऊन मित्रांनो, तर ह्याने पावच खाऊन टाकली. तर असे नमुने असतील मित्रांनो तर फिशिंगची काय गरजच नाही तुम्हाला. तिकडे प्रत्येक ठिकाणी क्रिकेटच्या वगैरे मॅच आहेत, खेळतायत संडे असल्यामुळे. बघू शकता हा डॅम्प आहे आणि बस वगैरे देखील इथे आणलेली आहे. बघू शकता कसा नजारा वगैरे.
लोक तिकडून बोलतात.
कुठे जायचं आता? तर आपले नमुने येत आहेत.
ही सगळी जागा आमची आहे हा.
भावाने virar मध्ये प्लॉट घेतलेला आहे.
दाखव ना पूर्ण जागा आपली.
हे बघा, हे भावाची जमीन आहे.
पूर्ण दाखव.
आणि हा कुठला रस्ता आहे काय माहीत नाही मित्रांनो. बघू शकता इथे डुकरांच्या खळली वगैरे, पाय वगैरे, गुरांचे गौंड वगैरे.
गुरा गुरांचा रस्ता आहे.
आणि हे virar मध्ये राहतात. काय माहीत नाही आपल्याला कुठल्या जंगलामध्ये आणली नाही. आपण इकडे फर्स्ट टाइम आलो आहे. हे ह्याच्यात पण मासे आहेत.
गल टाक तुझा.
नानू बोलला करून चालायचं, बोलतो वास घेणार नाही.
काय घंटा वास एवढं काय पाणी खराब नाही.
ते नाही
<laughs> बघू शकता
इथे खेकडी भेटली. हा
इथं दगडा ऑलरेडी कोणतरी हे केलेले आहेत.
हा गेले आम्हीच केली, आम्हीच केली.
हां, कुठली खेकडी भेटायचं? व्हाईट,
चल चल. चिंबोरी.
काळी.
हम्म. मग नानू बोलतो का तुला वास येईल ये इकडे उत्तम वास आहे.
वास येत नाही मग ओसण काय. अरे तर
जंगल बघ कसलं डेंजर वाटतंय.
गेले झाले तो एक हे मारून टाकलेला कुत्रा. नाही ह्याच्याशी काय तो औषध होता.
बरोबर रस्ता भेटला.
हा जरा रस्ता आहे ना,
हम्म. काढ video काढ मयूर.
हाच रस्ता आहे
व्हिडिओज करतोय. कुठं आलो आपण आता?
सुभाषच्या जागेत.
भावाचा फ्रेंड आहे सुभाष, त्याच्या जागेमध्ये आलो आपण आता.
त्याला दाखव, त्याला दाखव, त्याला दाखव.
दाखव घर घर दाखव.
हे दादा इथं काहीतरी खात आहेत.
आणलं दादा.
विषय संपला.
बागेत वगैरे पण छान लावलेली आहे, बघू शकता.
नाही, तुमच्या बिल्डिंगच्या सामने हा रस्ता.
अरे म्हणजे भाऊ हे काय आहे यार?
हा अरे राहू दे, हात नको. काय नारळचं झाड आहे ना रे ते?
नाही,
सुपारी आहे का काय?
सेम जसं गावाला गुरांचे ग्राउंड असतं त्या पद्धतीने रस्ता आहे मित्रांनो.
मयूर काय आहे? मयूर,
हे चिंचेचे पण झाड आहे, बघू शकता.
मयूर सुपारी आहे,
हा
त्याच्यावर चिंच पण आलेत.
सुपारी आहे मयूर, सुपारी आहे
चिंचा कुठं आलेत? हा
ते काय सरळ दिसत नाही तुला चिंच वरती?
मयूर, मयूर सुपारी आहे.
सुपारीचं नाही झाड आहे ते. हा नाही ना?
सुपारी नाही रे, ते रानटी आले दिसत झाड आहे.
ही बघ, ही सुपारी बघ, सुपारी आहे. वाघी आहे बघ, वाघी.
हम्म चल तो मग त्याला
जाऊ दे जाऊ दे.
हे सुभाषने लावले चिंता या.
छानसा नजारा आहे मित्रांनो. तर इथून आपल्याला सरळ जायचं आहे. आवाज पण थोडा बसला, तब्येत ठीक नसल्यामुळे.
पहिले एक रेडा लावून तुम्हाला दस का
तर video आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर देखील करा आणि कोण नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवनवीन video पाहायला भेटतील. आपण आता virar मध्ये आहोत मित्रांनो. virar ला बघू शकता, खूप सारं असं जंगल आहे. आपण कुठे आलो मला तर नाही माहीत आहे, मी फर्स्ट टाईम इकडे आलो आहे. तर आपले भाऊ आहेत, त्यांना इकडं माहीत आहे, तर आपण त्यांच्यासोबत चाललो आहोत आता.
केळ्याचं झाड कसं
बघू शकता बागायत प्रत्येकाने केलेली अशी ज्याची प्रत्येकाच्या जागेमध्ये.
कसलं झाड आहे
आतमध्ये शिरू शकत नाही ना.
बरोबर रस्ता आहे ना?
हो, तिथं आम्ही भात पाहिलो.
बिल्डिंग मध्ये आपल्या बिल्डिंग मध्ये
अरे तुला तिथे भात का पाहिलेलो
शेती वगैरे करता इकडे?
नाही गं, ती किती आहे?
हे खजूरचं झाड आहे ना हे समोरचं?
कुठं खजूरचं नाही.
ताट बोला.
आता तो कोंबडा दिसत आहे.
हे बघा, इकडे कोंबडी वगैरे सेम गावची पद्धत आहे, शेती वगैरे पण केले जातात इथे.
रानटी आहेत, रानटी, रानटी,
अरे रानट्या रानटी बोल.
रानटी आहेत.
हे बघा इथे शेती वगैरे पण केली, भात शेती. आणि जी कोंबडी आहेत ती पण काय माहीत नाही, गावठी कोंबडी आहे ती पाळलेली.
कोण कोण उडत होतं बरोबर?
आणि हा इथून रस्ता
हा हा इथून हा इथून रस्ता ह्या कॉर्नरने.
भाऊ तुझा मित्र मित्र तर
तर कसा वाटला video एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर आपण आलो फायनली. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला नवनवीन video पाहायला भेटतील. आणि जो कोणी आपल्या चॅनल नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा.
मग ह्यात रस्त्यानं चल.
तर भेटू पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय मित्रांनो.
ए.